वरळी येथील मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे म्हणाले, अमित शहा हे अॅनाकोंडा आहेत, त्यांना मुंबई गिळायची आहे, पण बघू मुंबई कशी गिळतात, जमलं तर त्यांचं पोट फाडून बाहेर येऊ. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली असून आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची ही टीका भाजपवर सरळ वार मानला जात आहे.
जिजामाता उद्यानात लवकरच अॅनाकोंडा येणार. आता आपण पेंग्विन आणले, त्याच्यामुळे लाखो पर्यटक तिकडे वाढले, नक्कीच मला त्याचा अभिमान आहे. आणि पेंग्विन आणल्यानंतर काही पेंग्विनच्या बुद्धीची आणि उंचीची माणसं आपल्यावर टीका करते ते सोडून द्या, पण अॅनाकोंडा म्हणजे सगळं गिळणारा साप, आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना मुंबई गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो, नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही. बरं, भूमिपूजन करायला आलायस ना, कर ना, फोड ना नारळ, डोक्यावर फोड नाही तर दगडावर फोड, एकच आहे. पण ते करताना सुद्धा घराणेशाहीवरती टीका, म्हणजे ह्याचं कार्ट तिकडे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष झाले ते त्याच्या क्रेडिटने झाले, मेरिटने झाले. आणि घराणेशाही कोणाची? ठाकरेंची. अरे उभा राहून दाखव समोर. आणि मग त्या अब्दालीला मला सांगायचं आहे, आम्ही आमच्या आई वडिलांचे ऋण मानणारे घराणेशाहीचे म्हणा किंवा घराण्याच्या परंपरेचे पाईक आहोत, वारसदार आहोत. आता संजय राऊत म्हणाले ना तशी तुमची ब्रह्मचार्याची पिलावळ आमची घराणेशाही नाहीये.